गुड मॉर्निंग. मी मेघा तुम्हा सर्वांचे एका खूप नवीन सुंदर व्लॉगमध्ये मनापासून स्वागत करते. तर आज आहे अष्टमी, चैत्र नवरात्र चालू आहे आणि ह्या वर्षी चैत्र नवरात्रीचा मी घट बसवलेला आहे आणि त्याच चैत्र नवरात्रीची आज आहे दुर्गाष्टमी. तर म्हटलं जसं आपल्याला जमतंय तसं थोडं थोडं शूट करूया, कारण सगळं आवरून मला ऑफिसला जायचं होतं. म्हटलं बघूया आपल्याला जमतंय का. तर सकाळी हे असं सुंदर दृश्य असतं आणि हा माझा मी टाईम. ह्या आधी पण व्हिडिओत मी तुम्हाला सांगितलेलं आहे, सकाळी थोडंसं लवकर उठून हे असं झोक्यावरती थोडा वेळ घालवायचा खूप आवडतं मला, कारण सगळीकडे शांतता असते. आता तर ना थोडंसं पावसाचं वातावरण झालं होतं, त्यामुळे कदाचित कोकिळेला वाटलं असेल पाव पावसाळा आला आहे, त्याच्यामुळे कोकिळेचं पण गाणं बॅकग्राऊंडला हळूहळू चालू होतं. तुम्हाला ऐकायला येतं येत असेल की नाही माहीत नाही आहे मला, पण होतं कोकिळेचं गाणंसुद्धा. आणि ही अशी झाडं सुंदर वाटत होती एकदम. झाडांनासुद्धा भावना असतात, ती भा रुसतात, हसतात, पण छान वाटतं असं थोडंसं झाडांवरनं हात फिरवायचा. आणि ही अशी मस्त सूर्योदयापूर्वीची अशी छान लाली पूर्ण पसरली होती आभाळामध्ये. आणि हे म्हणजे माझं शक्तिस्थान. थोडासा वेळ घालवून सगळ्यात पहिलं तर हे मंत्र ऐकल्याशिवाय कामाला सुरुवातच माझी होत नाही. आणि छान सकाळ होती. या दरम्यान मुलीचा नाश्ता वगैरे बनवून रेडी झाला होता, कारण तिचा क्लास असतो सकाळी साडेसातचा. तर म्हटलं इडल्या केल्या होत्या मी अख्ख्या मुगा उडदाच्या डाळीच्या, तर थोड्या त्या थंड होईपर्यंत म्हटलं आपण हे जरा परिसर जरा आवरून घेऊया, कारण आज उंबरठा लेपन, बाहेर रांगोळी, चैत्रांगण रांगोळी सगळीच काढायची होती. तसं सोसायटीचा जे क्लीनर आहेत ते येऊन साफ करून जातात, पण मला नाही आवडत त्यांचा तो पोछाच इतका घाणेरडा असतो. त्यामुळे आपलं आपल्या घराजवळचं थोडंसं धूळ वगैरे झाडून घेतली, थोडंसं पोछा मारून घेतला तरी थोडं प्रसन्न वाटतं आणि छान वाटतं. त्यामुळे हे झाडून पुसून घेतलं मी सगळं आणि बाकीच्या कामाला लागले, कारण मुलीचा पण क्लास असतो आणि तिचा बराच वेळ असतो क्लास, त्यामुळे तिचे दोन टिफिन रेडी करायचे असतात. रेडी तर करून ठेवले होते मी, म्हटलं तोपर्यंत ते थंड होते तोपर्यंत ही कामं उरकून घेऊया. आणि बघा मस्त सूर्यनारायण असे वरती आलेले आहेत, त्यांनी सुंदर दर्शन दिलेलं आहे. आणि आता सूर्यप्रकाशामध्ये झाडांचं रूप बघा, मगाशी लाईटीच्या प्रकाशात कसं होतं आणि आता सूर्याच्या प्रकाशात कसं होतं. म्हणून मी म्हटलं ना की झाडांना भावना असतात, ती झाडं हसतात, रुसतात, आपल्याशी बोलतात, फक्त आपल्याला त्यांची काळजी घेता आली पाहिजे. तर लेकीचा टिफिन मी पॅक केला. तुम्ही म्हणत असाल की ही इडली अशी काळी काळी का दिसते, तर ही अख्खी जी उडदाची डाळ असते सालीची, त्याची मी इडली रेडी केली होती. आणि चपाती भाजी तर मुलं आल्यावर खातातच, त्यामुळे हे असं थोडंसं वेगळं दिलं की आवडीने खातात. मुलं लहान असली काय मोठी असली काय, खाण्याची नाटकं तर सगळ्यांचीच असतात. तर असे दोन टिफिन रेडी करून मी तिला दिले आणि ती क्लासला गेली. आणि ही थोडीशी माझी कलाकुसर दाखवावीशी वाटली. ॲक्च्युली एक दीक्षित काकू होत्या, त्यांनी मला हे असं दाखवलेलं. असं थोडंसं काहीतरी डिझायनर केलं ना की मुलं पण खुश होतात आणि थोडंसं आपल्याला पण बरं वाटतं मुलांनी पोटभर खाल्ल्यानंतर. हे बघा, हे असे मस्तपैकी काय म्हणतात त्याला, फुलं रेडी झाली चिकूची. तर तिचा नाश्ता आणि तिचा टिफिन पॅक करून पहिलं तिला क्लासला पाठवून दिलं. आणि आता मिस्टर पण उठले होते, तर आता आमच्या चहाची तयारी. आणि पावसाळी वातावरण झालं होतं म्हणून थोडं आलं घातलं होतं, नाही तर उन्हाळ्यात आल्याचा चहा नाही पित मी. खूप एकतर गरमी एवढी झाली आहे ना आता इथे, पण दोन दिवस झाले थोडंसं पावसाचं वातावरण होतं म्हणून आल्याचा चहा म्हटलं आज घ्यावा. तर मस्त चहा कडत होता. आणि चहा म्हणजे एनर्जी ड्रिंकच, कोणी कितीही म्हटलं ना की चहा सोडा वजन कमी होईल, माझ्याच्याने काही चहा सुटत नाही. सकाळी दोन कप आणि संध्याकाळी दोन कप चहा लागतोच लागतो. तर थोडंसं चहा वगैरे घेतला आणि तेवढाच काय तो पाच दहा मिनटं थोडा गप्पांना वेळ असतो आणि निवांत वेळ असतो. नंतर तर काय रोजची कामं रोजची धावपळ चालूच असतात. त्यामुळे मिस्टर पण उठून बाहेर आले होते आणि मस्त गप्पा मारत मारत थोडासा चहाचा घोट घेत घेत दिवसभरात काय करायचं काय नाही करायचं याचं प्लॅनिंग चालू होतं. चहा घेऊन आंघोळ वगैरे करून सगळ्यात पहिलं तर हे रांगोळीचं काम. त्यामुळे रांगोळीचे छापे आजकाल आलेत ना, त्याच्यामुळे कामं सोपी झालेली आहेत. आणि माझ्याकडे लक्ष्मीच्या ह्या पावलांचा साचा मला खूप आवडतो. माझ्या मैत्रिणीकडे मी पाहिला होता, सुचिताकडे, तर खूप मस्त ती छापे दिसतात हे. तर पुण्याला मी गेले होते तेव्हा मी तुळशीबागेतनं हा छापा मी घेऊन आले होते माझ्यासाठी, कारण इकडे कुठे मिळत नाही आणि खूप महाग मिळतो मिळाला मिळाला तर. तर हे छापे मी पटापट पटापट काढले. आणि आता इथे थोडीशी माझी गडबड झाली, कारण काय होतं सेफ्टी डोअर माझा पुढे येतो, त्यामुळे सिमेट्रिक रांगोळी नाही झाली. माझी लेक मला क्लासवरनं आल्यानंतर म्हणाली, मम्मा काय हे रांगोळी काढले, एकही सिमेट्रिक नाही. मी म्हटलं जाऊ दे आता, जशी झाली तशी झाली. आणि ही चैत्रांगण रांगोळी, चैत्रांगण रांगोळीचं महत्त्व मी ह्यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलेलं आहे. चैत्रांगण रांगोळी ही चैत्र महिन्यात काढली जाते, विशेषतः गुढीपाडव्यापासून रामनवमीपर्यंत, आणि त्याच्या पुढेही काढली जाते, पण विशेष महत्त्व गुढीपाडवा ते रामनवमी आहे. याच्यामध्ये एकावन्न शुभ चिन्हांचा वापर होतो आणि ही रांगोळी माता पार्वतीच्या स्वागतासाठी केलेली असते, ज्याच्यामध्ये विष्णूची शस्त्र असतात, त्यानंतर पाळणा, नाग, शिवपिंड, हळदी कुंकवाचा करंडा, फणी, गोपद्म, गाय वासरू अशी अनेक चिन्ह याच्यामध्ये आहेत. आणि हा साचा पण लाकडी साचा ना बेस्ट आहे. प्लास्टिकच्या साचे उचलताना हलतात, पण लाकडी साचे एकदम स्थिर असतात. आणि खरंच दिसायला पण एवढी छान दिसत होती ना रांगोळी. रांगोळी काढून झाल्यानंतर महत्त्वाचं एक काम होतं, ते म्हणजे उंबरठा पूजन आणि घराचा प्रवेशद्वार. तर असं म्हणतात की घराचा प्रवेशद्वार जितका सुशोभित असेल तितकं घरामध्ये सकारात्मक ऊर्जा येत असते. आणि मला हे प्रवेशद्वार सजवायला खूप आवडतं. माझ्याकडे गजांतलक्ष्मी आहेत दोन, त्या मी प्रवेशद्वाराजवळच ठेवलेल्या आहेत. तिथे मी थोडीशी फुलांची सजावट करते. आणि ही पितळी फुलदाणी आहे ना, या फुलदाणीमधलं गुलाब मी रोज बदलते. आणि आता वेळ झाली उंबरठा लेपनची. उंबरठा लेपन साठी जे साहित्य लागतंय ते मी एका तामणात काढून घेतले. आणि मी व्हिडिओमध्ये बघितलं होतं की चमच्याच्या साहाय्याने बऱ्याच जणी उंबरठा लेपन करतात. मी सुद्धा प्रयत्न केला, पण मला तो फीलच नाही आला. जोपर्यंत आपल्या तळहाताचा स्पर्श, आपल्या बोटांचा स्पर्श उंबऱ्याला लागत नाही ना, तोपर्यंत लेपन झालं आहे असं मला वाटलंच नाही. म्हणून मी तो चमचा ठेवून दिला आणि नेहमीप्रमाणे छान उंबरठा लेपन केलं अगदी मनापासून. आणि उंबऱ्याबरोबर ह्या ज्या साईडला ज्या उंबऱ्याच्या पट्ट्या असतात ना, त्यालासुद्धा थोडंसं हळदीचं लेपन करून तिथेसुद्धा मी कुंकवाचे बिंदू काढले. कारण असं म्हणतात की दोन्ही बाजू ही आपल्या घराची चौकट म्हणजे वर वरचा लाकडाचा फळा, खालचा उंबरा आणि आज उजव्या बाजूचा आणि डाव्या बाजूचं, ही ह्या सगळ्यांनी मिळून उंबरा तयार होतो, चौकट सॉरी चौकट तयार होते. आणि म्हणून उंबरा हा लाकडाचाच असावा आणि लाकडाच्या उंबऱ्याखाली चांदीची पट्टी पण असावी. तर ह्याचे खूप सकारात्मक फायदे आहेत, ते मी नंतर कधी व्हिडिओमध्ये नक्की तुम्हाला सांगेन. आणि बाहेर पण ही जी लक्ष्मीची पावलं मी काढली होती त्यावरती सुद्धा हळदी कुंकू वाहून मी एक एक फूल ठेवलं. आणि मान होता चैत्रांगण रांगोळीचा, चैत्रांगण रांगोळीची सुद्धा पूजा केली आणि माता पार्वतीला वंदन केलं आणि तिला आवाहन केलं की माता पार्वती देवी, तू माझ्या घरामध्ये प्रवेश कर आणि माझ्या घरावर तुझं कृपादृष्ट दृष्टी अखंड राहू दे. आता हे सगळं झाल्यानंतर स्वस्तिक कुंकाने काढायचं असतं. हळ हळद आणि कुंकवाच्या साहाय्याने प्रवेशद्वाराजवळ स्वस्तिक काढायचं असतं. आता स्वस्तिक का काढायचं? स्वस्तिक चिन्ह हे नकारात्मक ऊर्जा घरात प्रवेश करण्यापासून रोखते. घरामध्ये स्वस्तिक लावल्याने सुख, शांती, समृद्धी टिकून राहते. स्वस्तिक दर्शवल्याने देवदेवतांची कृपा कुटुंबावर कायम राहते. तसेच वास्तुदोषासंबंधित समस्यांचे नकारात्मक परिणाम दूर केले जातात.
स्वस्तिक हे पवित्र मानले जाते, त्यामुळे ते घरात लावल्याने घर पवित्र राहते. स्वस्तिक हळद आणि कुंकवाच्या साहाय्यानेच काढायचं. स्वस्तिकच्या खाली नऊ हळद कुंकवाचे बिंदू काढायचे असतात. हे शुभचिन्ह आकर्षित करतात आणि सकारात्मक ऊर्जा आकर्षित करतात. तुळशीची आणि शमीच्या झाडांची नित्यनियमानुसार पूजा माझी झालेली आहे आणि आता देवपूजेला सुरुवात. हा माझ्या घराचा ईशान्य कोपरा आहे. हा खरं मला सजवायचा आहे, थोडंसं डेकोरेट करायचं आहे, पण तत्पूर्वी मी सुरुवात केली या ईशान्य कोपऱ्यामध्ये दिवा लावायची, कारण ईशान्य कोपरा हा देवतांचा कोपरा असतो. शक्य असेल तर तुम्ही तिथे देवघर करू शकता, पण देवघर मी नाही केलं तिथे, कारण जागा खूप कमी होती. त्यामुळे जर देवघर शक्य नसेल तर तुम्ही पाण्याशी रिलेटेड कोणतीही गोष्ट ठेवू शकता, म्हणजे फिश टँक ठेवू शकता किंवा काय म्हणतात ना त्याला, आर्टिफिशियल वॉटरफॉल करू शकता. आर्टिफिशियल वॉटरफॉल जरी तुम्हाला घ्यायचा नसेल तर तुम्ही वॉटरफॉलचं एखादं पेंटिंग पण लावू शकता. तर माझा तिथे फिश टँक ठेवलेला आहे. पुढे मागे ती जागा मला रेनोव्हेट करायची आहे, तर बघू कसं सुचतंय, कसं काय करता येईल ते नंतर आपण पुढे बघूया. आणि आज अष्टमी म्हणून मी सगळ्या देवतांना, ज्या देवी देवता आहेत त्यांना मी गजरे अर्पण केले होते. घटाला मी वेणी घातली होती आणि हा चैत्र नवरात्रीच्या निमित्ताने अखंड दीप मी तेवत ठेवला होता. तर आज हा अष्टमीचा दिवस होता आणि हे सगळं करून मला ऑफिसला जायचं होतं. म्हटलं संध्याकाळी आल्यानंतर जेवण वगैरे करून मग खिरीचा नैवेद्य देवीला दाखवता येईल. तर पूजा झाल्यानंतर नित्यनेमाचे माझे जे मंत्र आहेत, एक मार्तंड भैरवांचा मंत्र, एक स्वामींचा मंत्र आणि तिसरा आई जगदंबेचा मंत्र. तर हे सगळे नित्यनियमाचे मंत्र मी करून शेवटी नंतर मी ऑफिसला गेले. तर हा व्लॉग कसा वाटला तुम्हाला मला कमेंट करून नक्की सांगा. साधाच व्लॉग होता, जे रोज करते, रोज म्हणजे जे अष्टमीच्या वेळेस करायला पाहिजे तर तो ते सगळं कवर करण्याचा मी प्रयत्न केला आहे. जर काही चुकून माकून राहिलं असेल तर मला नक्की सांगा, कारण आपण सगळ्या मैत्रिणीच एकमेकींना हेल्प करणार, एकमेकींना गाईड करणार, बरोबर आहे की नाही? तर आता भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत आनंदी राहा, उत्साही राहा, निरोगी राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे खूप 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 खुश राहा. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.